श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पितृपक्ष संपला की अनेकांना वेध लागतात ते नवरात्रीचे. नवरात्र उत्सव हा भारतात सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतो. नवरात्रीच्या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. देवीच्या 9 रूपांची पूजा करण्याचा हा दिवस वर्षातून 4 वेळा साजरा केला जातो. गुप्त नवरात्र दोनदा साजरी केली जाते. अश्विन महिन्यातील नवरात्रीला शारदीय नवरात्र म्हणतात. यावर्षी 2 ऑक्टोबरला सर्व पितृ अमावस्या आहे, तर 3 ऑक्टोबरपासून नवरात्र सुरू होत आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त हा 3 ऑक्टोबरला सकाळी 6:15 पासून ते 7:22 असेल. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त हा सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 असेल. आता या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्या घरामध्ये घट बसवले जातात, घटस्थापना केली जाते. आता काही ठिकाणी घटस्थापना करत नाही, पण तरी पण या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला देवघरामध्ये एक अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा सदैव राहील. तर हा दिवा कसा प्रज्वलित करावा, दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी, त्यामध्ये तेल कोणते टाकावे, तसेच याचे काही नियम आहे का, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवांकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावतो. कोणती पूजा असो किंवा कोणतेही समारंभाचे लोकार्पण असो, सर्व शुभ कार्याच्या सुरुवातीस दीप प्रज्वलन करण्याची प्रथा आहे. ज्याप्रमाणे दिव्याची वात नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहू, हेच दीप प्रज्वलनाचे मुख्य अर्थ आहे. म्हणून सर्वांचे कल्याण हो अशी इच्छा बाळगणाऱ्या माणसाने दिवा लावताना दीपमंत्र आवर्जून म्हणावं. हिंदू धर्मात कोणतेही शुभ काम करताना दिवा लावतात. सकाळ आणि संध्याकाळ पूजा करताना देखील दिवा लावतात. वास्तुशास्त्रात दिवा ठेवण्याच्या आणि त्याला लावण्यासंबंधी काही नियम सांगितले आहे. दिव्याची वात कोणत्या दिशेने असावी या संदर्भात वास्तुशास्त्रात पुरेशी माहिती आपल्याला मिळते. वास्तुशास्त्रात हे देखील सांगितले आहे की दिव्याची वात कोणत्या दिशेला ठेवल्यावर त्याचा काय परिणाम होतो. नवरात्रात अखंड दिवा का तेवतात? आपल्या हिंदू धर्मात नवरात्रीला खूप महत्त्व आहे. आपण वर्षातून 2 वेळा देवीची उपासना करतो. नवरात्रीत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक घटस्थापना, अखंड दिवा, जागरण इत्यादी करतात. नवरात्रीच्या 9 दिवसात आपण घरात घटस्थापना आणि अखंड दिवा लावतो. या अखंड दिव्याला न विझू देता तेवण्याचा नियम आहे. हा अखंड दिवा लावल्यावर आपण याला एकटे सोडू शकत नाही.
आणि त्याला विझू द्यायचे नाही. नवरात्रीमध्ये 9 दिवसांपर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे म्हणून यासाठी गाईच्या साजूक तुपाने अखंड दिवा लावतात. जर घरात गाईचे साजूक तूप नसल्यास इतर कोणत्याही तुपाने आपण देवीपुढे अखंड दिवा लावू शकता. नवरात्रीतील 9 दिवस दिवा तेवत ठेवणे याला अखंड दिवा म्हणतात. असे मानले जाते की नवरात्रीत दिवा तेवत ठेवल्याने घरात सौख्य आणि शांतता बनून राहते आणि सर्व कार्य पूर्ण सिद्ध होतात. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी संकल्प घेऊन अखंड दिवा लावावा आणि त्याचे नियमानं रक्षण करावं. नवरात्रीत अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहे ज्यांना आपण पाळलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला इच्छित फळ मिळू शकते. सहसा लोक पितळाचा दिवा अखंड दिवा म्हणून तेवतात. जर आपल्याकडे पितळाचा दिवा नाही तर आपण मातीचा दिवा देखील लावू शकता. मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून तेवण्यापूर्वी दिव्याला संपूर्ण एक दिवस पाण्यात भिजवून ठेवावं आणि त्याला पाण्यातून काढून स्वच्छ कापडानं पुसून वाळवून घ्यावं. शास्त्रानुसार नवरात्रीत अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. अखंड दिवा कधीही जमिनीवर ठेवू नये. दिवा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवावा, नंतर लावावा. दुर्गा देवीच्या समोर जर आपण जमिनीवर दिवा ठेवत असाल तर त्याला खाली आधी अष्टदल कमळ ठेवा. हे अष्टदल कमळ आपण गुलाल किंवा रंगीत तांदळाने देखील काढू शकता. आपल्याला जर अष्टदल कमळ काढणे शक्य नसेल तर आपण स्वस्तिक हे दिव्याखाली काढू शकता किंवा अगदी तुम्ही तांदळाची रास जरी दिव्याखाली ठेवली तरी पण चालेल. त्या तांदळावरती देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. अखंड दिव्याची वात देखील खूप महत्त्वाची आहे. ही वात रक्षासूत्र म्हणजेच कलावापासून बनवलेली असते. 1.25 हाताच्या मापाचा हा रक्षासूत्र असतो. पूजेत वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करावा. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर तिळाच्या तेलाचा देखील दिवा लावू शकता. मोहरीचे तेल शुद्ध असल्यास ते देखील आपण वापरू शकता. अखंड दिवा देवी आईच्या उजव्या बाजूस ठेवावा, पण जर दिवा तेलाचा असल्यास त्याला डाव्या बाजूस ठेवावं. दिव्याला वारं लागू नये म्हणून त्याच्यावर काचेचं झाकण ठेवावं. संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून विझू नये. दिवा स्वतः शांत होऊ द्यायचा आहे. ईशान्य कोन म्हणजे उत्तर पूर्व दिशा, याला देवी देवांचे स्थान म्हणतात. आपल्याला ईशान्य कोपऱ्यामध्येच दिवा हा ठेवायचा आहे. लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं. अखंड दिवा तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शंकरांची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या. अखंड दिवा लावताना आपण एक मंत्र देखील म्हणायचा आहे. तर आपण म्हणायचे आहे की ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवाधात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते. किंवा जर तुम्हाला हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते हा देखील मंत्र म्हणू शकता. या नवरात्रीत अखंड दिवा लावण्याचे देखील काही नियम आहे.
तर नवरात्रात अखंड दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्यानं आयुष्य वाढतं. दिव्याची वात पश्चिम दिशेला ठेवल्यानं दुःख वाढतं. दिव्याची वात उत्तर दिशेने ठेवल्यानं धनलाभ होतो आणि दिव्याची वात दक्षिण दिशेला ठेवल्यानं तोटा होतो. कोणत्याही दिव्याजवळ आपण मंत्र जप केला तर आपला मंत्र जप त्वरित आपल्याला यश मिळवून देतो असे म्हणतात. अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे 4 बोट जाणवली पाहिजे. असा दिवा भाग्याचं सूचक असतं. दिव्याची वात सोनेरी असावी, ज्यामुळे आपल्या जीवनात धनधान्य अफाट मिळतं आणि व्यवसायात प्रगती होते. दिव्यात पुन्हा पुन्हा वात बदलू नये. दिव्याने दिवा लावणं देखील अशुभ मानले जातं. असं केल्यानं आजारात वाढ होते आणि मंगल कार्यात देखील अडथळा निर्माण होतो. नवरात्रीमध्ये मातीचा अखंड दिवा लावल्यानं आर्थिक भरभराटी येते आणि आपली सर्वत्र दिशांमध्ये कीर्ती वाढते. नवरात्रात दिवा लावल्यानं घरात आणि कुटुंबात सौख्य, शांती आणि पितृशांती देखील मिळते. नवरात्रात तुपाच्या आणि मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावल्यानं सर्व शुभ कार्य देखील सिद्ध होतात. जर आपल्याला काही वास्तुदोष असल्यास त्याला दूर करण्यासाठी वास्तुदोषाच्या ठिकाणी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. नवरात्रीत विद्यार्थ्यांना यश प्राप्तीसाठी तुपाचा दिवा लावावा. शनीच्या दुष्प्रभावापासून सुटका मिळवण्यासाठी नवरात्रीत तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावावा. हा अखंड दिवा शुभ मानला जातो. आता हा जो काही दिवा आहे तो आपण घटाजवळ प्रज्वलित करायचा आहे. घरामध्ये जर घट स्थापना होणार नसेल तरी पण तुम्ही तुमच्या देवघरामध्ये असा दिवा प्रज्वलित करू शकता. आपण जे काही देवाचे स्थान आहे तिथेच लाल कपडा टाकून त्यावरती आपण अष्टदल कमळ काढायचं आहे किंवा स्वस्तिक किंवा तांदळाची रास ठेवायची आहे, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे तिथे दिवा प्रज्वलित करू शकता. आता जर दिवा विझला तर काही घाबरायचं कारण नाही. आपण हा दिवा जाणून बुजून विझवलेला नसतो, तर वाऱ्यामुळे असा दिवा विझतो. तर आपण जेव्हा दिवा विझेल तेव्हा आपल्याला माता लक्ष्मीकडे आपण माफी मागायची आहे आणि त्यानंतर परत पुन्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण शक्यतो तरी दिवा विझणार नाही याची काळजी घ्या. वरती तुम्ही काच ठेवू शकता किंवा दुसरे कोणतीही वस्तू की ज्यामुळे दिवा विझला जाणार नाही. आता जे दगडाचे दिवे असतात तर त्या दिव्यांवरती वीट देखील ठेवली जाते की ज्यामुळे विटामुळे वारा त्या दिव्याला लागत नाही. अशा प्रकारे तुम्ही देखील अनेक गोष्टींचा अवलंब हा करू शकता. प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.